नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे. स्वस्थ पुरुषासाठी नेत्ररोगाचं संरक्षण करावं, कसं करावं, हा एक आजचा विषय. उत्तम आरोग्य आणि उत्तम दृष्टी हे यशाचं मोठं गमक आहे. परंतु कुठे दृष्टीला बाधा झाली किंवा आरोग्य कुठेतरी क्षीण झालं किंवा दुर्बल झालं तर निश्चित ही जी यशाची गाथा ही कुठेतरी थांबते. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? मोस्टली जुने धान्य, गहू, तांदूळ, मूग याचा उपयोग करावा 2 ते 3 वर्षापूर्वीचे. शरीरातलं कफ आणि पित्त हे दोन दोष आहेत, हे खूप चांगल्या पद्धतीने बॅलन्स करावे. म्हणजे कफाचे आजार किंवा पित्ताचे आजार कुठे जाणवत असतील, शरीरामध्ये बिघाड जाणवत असतील, ते आयुर्वेद तज्ज्ञाकडे जाऊन शरीरातले दोन दोष प्राकृत आहेत की नाही हे तपास करून घ्यावा. मोस्टली भाज्यामध्ये जे आहे ते सुरण आहे, पडवळ आहे, वांगे आहेत, कारले आहेत, केळी यासारखे पदार्थ, फळं हे निश्चित फळभाज्या खाव्यात. मोस्टली तांदूळजा, कोहळा, काशीफळ, माका, भारंगी यासारख्या याचाही जेवणामध्ये, भाज्यामध्ये अंतर्भाव करावा. मोस्टली काकमाची, जलपिंपळी, शतावरी, त्रिफळा, कोरफड, कोथिंबीर म्हणजे जी हिरवीगार कोथिंबीर असते याचा भाजीमध्ये निश्चित उपयोग करावा. जेवणामध्ये शेंदेमीठ हे नेहमी असावं. आयुर्वेदातले काही औषध आहेत ते नित्य नेहमी घेत राहावेत. एक त्रिफळा हे दुधामध्ये सिद्ध करून घ्यावे किंवा पिंपळी दुधामध्ये सिद्ध करावी किंवा मग मध आणि दूध एकत्र करून घ्यावं किंवा 1 ते 2 चम्मच मध सकाळी उठलं, ब्रश केला की नित्य घ्यावं आणि रात्रीला झोपताना त्रिफळा सिद्ध घृत हे नित्य घ्यावं. जो त्रिफळामधला जो हिरडा आहे तो तो मोस्टली सुरुवारी हिरडा असणं गरजेचं आहे, जेणेकरून तो डोळ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मनुका, डाळिंब, खडीसाखर यासारखे शीत पदार्थ निश्चित खाणं गरजेचे आहे. निश्चितच आरोग्य आणि नेत्रदृष्टी ही प्राकृत राहणारच. नमस्कार.